ए, ही उशी घे पण ती चपटोळी उशी नाही का घेऊन ये.
चला नमस्कार सगळ्यांना भावान बहिण.
चपटोळी उशी घेऊन ये. ही उशी घेऊन ये.
कुपन आणाय गेलतो, रेशनचं धान्य आणाय गेलो गावात.
ती वय शिवणीची.
तिकडेच उशीर लय झाला, नंबर लागता लागता हे टाइम झाला पार
नाही, एक ती चपटोळी ह्याच्या उशी कुठं आहे? अगं ह्याच्या.
12 साडेबारा वाजून गेल्यात. ती काय स्वयंपाक चाललेला आहे,
नाही
बाजरीच्या भाकरी कालवण काय बनवले काय सांगता नाही येत, जेवण करायचे आता.
अगं ती नाही, चपटोळी उशी एक होती, ती तसली कलरचीच होती.
काय माहिती का भावानं बहिण, कंपाऊंड करायचंय. 2-3 दिवस झालं त्या बिल्डिंगवाल्याच्या मागं लागलो, ये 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 काय याय ना काय होणार, त्याचं काम चाललंय घरी.
ती शिवणीचीच आहे.
ती शिवणीची नाही तर दुसरी घेऊन आली. ती दुसरी आहे का नाही शिवणीची?
आता ज्याचं त्याचं शेतकरी भाग आहे ना आपल्या इकडं, कांद्याचंच काम चाललेलं आहे. कांदा काढायचं, काटायचं आणि मार्केटला इकायला न्यायचं, हीच उद्योग चाललेला आहे सध्याच्याला आपल्याकडे शेतकऱ्यांचा. त्याच्यामुळे काय कोणी गावाना राजाला मग एक दोन आहेत बिल्डिंगवाले, दोघा तिघा जणांना विचारलं पण एक बी आहे ना, सगळी शेतकरी लोक इथं. हा आणि मग आता त्यात असं झालंय बुवा, आपल्याला गाडीला सुट्टी आहे होती.
आपे
आता आज रविवार आहे, उद्या सोमवार, उद्या तर सोमवार, उद्या तालुक्याला जावं लागेल, सणाचा बाजार.
एवढा.
काय?
म्हणजे काय म्हणतात ते आता माघ सणाचा बाजार म्हणल्यानंतर मागच राहणार आहे. वालाची शेंग, गाजर, हरभरा.
होय वा, श्रीगोंद्याला जाणार आहे का तुम्ही?
हा काय आणायचं?
अहो ती साडीचं फॉलच नाही तर फॉलच आणायचं त्या दिवशी मला ध्यान नाही, मॅच व्हायना फॉल जे घरी आहे ते.
मग श्रीगोंद्याला जावं लागतं.
मग आता उद्या खेकटाला ही धरते घेऊन खेंगाट.
उद्या मग आज आता तुला काय लागतं त्यासाठी जावं लागतं म्हणतो मी.
मग आता उद्या सकाळचं खेंगाट करावं लागतं ना, मग आदल्या दिवशी आणावं लागायचं नाही काय?
अरे मंगळवार कधी आहे मकर संक्रांत?
उद्या भोगी हाय.
उद्या खेंगाट करायचं आणि मंगळवारी मकर संक्रांत.
असं आहे काय? मग जाऊ ना मग 4 वाजता.
हा.
मी नाही यायची, माझ्या मागं लय उद्योग आहे.
बरं जाऊ द्या, 4 वाजता जाऊ बाबा ना बहिण. आता उद्या भोगी म्हणल्यानंतर ती लागणारच आहे. काय गाजर, हरभरा, वालाची शेंग, बोर, ही 2-4 आयटम तर लागणारच आहे ना. आता त्यात सगळे आयटम टाकतात, बटाटे टाकतात, फुलवर टाकतात, टमाटर टाकतात, लई आयटम टाकतात.
फुलवर.
हा म्हणजे खेंगाट म्हणतात कशाला मग?
फुलवर नाही टाकत त्याच्यात, फक्त बोर हरभरा ते टाकतात.
हावरी आणावं लागन, बाजरीच्या भाकरीला हावरी लागती. हा आता म्हणलं दाजीने म्हणलं खड्डं खांदून घ्यावं म्हणलं ते कंपाऊंडला, तर काय म्हणलं नुसतंच खड्डं खांदून ठेवायचं, सिमेंटाची गोणी आणायची एक त्याला. अरे येताना पुन्हा सिमेंटाची गोणी बी आणतो मग, आहे का नाही? कामात काम होऊन जाईल ना मग, दोन्ही काम होते मग. संध्याकाळी येतो म्हणला, दुसऱ्याच हटाकलंय मी ती खड्डं काही करायला. आपलं अँगल कापायला आहे ना, 20 फुटाचा अँगल आहे. आणि त्यांनी काय झालंय माहिती का, ते धडे अँगल गावात येत आहे ना, गाडी नाहीच काय करताय आणि किरकोळ कामाला तर येत नाही. तर किरकोळ काम असल्यामुळे नुसतं कापायचं, 2-3 तुकडं करायचे आणि त्यासाठी येईनच ना मग. आता हाय जरा एक जोडदार, ते म्हणलाय बा येतो, त्याचं बी चाललंय कांद्याचा राडा आहे. आता संध्याकाळी येतोय म्हणल्यानंतर मग आता करतोय काय काय माहिती नेमकं, हे बी सांगता येणार. हां, तर डोक्यात आलंय म्हणलं मग एक काम करावं म्हणलं आपलं, हाय आता सध्याच्या जेवण करून खडक खांदून घ्यावा. खडक खांदून घेतलं ना मग 4 वाजता जाऊन सिमेंटाची गोणी बाजार हाट घेऊन येतो आणि आला तो संध्याकाळी तर हाय ना, तर उद्या सकाळी त्याला बोलवून आपलं लगेच अँगल तीन राहून घेऊ. काय म्हणायचं तुम्हाला? हां, एक एक काम मोकळं होईल ना. आता सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस दाजीला सुट्टी राहणार उद्यापासून. मग ते 3 दिवसात आपलं काम करून घ्यावं लागेल दाजीला. डोकं चालत नाही बाबा ना बहिणी, मग गेलं ना 4-5 दिवस असेल दाजीचे मग. आता हे कुपन आणाय गेलो, धान्य रेशनचं धान्य आणाय गेलो, तिकडेच 12:30 वाजल्या. मग कवा घरचं काम करायचं मग असं होतंय ना मग. आणि काम उरकत नाहीत मग.
तेरे दम से मैं बलवान बाबा तू मेरा अभिमान.
सकाळी एकदा चहा पिलो, आता मगाशी का आलो धान्य घेऊन आलो, परत एकदा चहा पिलो, मग ती जास्तच भूक लागली ना मला चहाने.
माणसाला भूक लाग आपलं चहा प्यायला भूक जाते आणि दुसरं भूक आपलं.
मला भूक लागते, मला लगेच पोटात आग पडते लगेच, ते आपलं दम नाही निघत मग.
थोडं राहिलंय.
आता काय आहे, आज रविवार आहे ना, पोरीला सुट्टी. आज रविवार असल्यामुळं मग शाळेला सुट्टी असल्यामुळं पोरी बी काय आज लवकर उठल्या नाहीत, उशिराच उठल्या जरा.
मी किती वाजता उठली हो?
तू रातभर जागी होती, ब्लाऊज शिवित होती 5 वाजेपर्यंत. हा
5:30 वाजेपर्यंत जागी.
हा, काय रातभर जागाच आहे मोकार घेणं देण्याचं. आता काय आहे?
तुम्हाला काय म्हणते मी रातभर राहिले.
तू पहाटे 5ला आलते ना, कोणाला तरी फिरला, कोणाला तरी उठत होती ना तू, आहे का नाही?
हा. हा.
तेव्हा मी झोपीतच होतो. आता मला नव्हतं माहित होतो रातभर शिवीत बसली इकडं. आता एकदा झोपल्यावर काय भावाना बहिणी सूद होती का थोडी? हा, मी आपला गडीभर मालिका बघितली, डोळ्यावर झोपच आवर ना. मग दिवसभर आराम केला होता, पण तरी बी संध्याकाळचं या थंडी गारठ्यामुळे आहे ना अंगावर घेतलं तेव्हा बरं वाटतंय मग, नाही तर लय गार लागत आहे. झालंय का? हात धुवून आलोच 2च मिनिटात.
रात्री डिझाईनचा शिवला एक कापलं वाढवून.
चला जेवण कराय बाबा बहिण, मस्त पैकी असं जेवण गरम गरम आहे पण गरम.
हा. चार पाच वाजता. हा.
योग्य शेंग आणली होती त्या दिवशी, आता काय ना मी चोरणार आहे.
हा ना. सण आलाय ग तोंडावर.
गरम गरम जेवण आहे.
हा. हा. उद्याचा दिवस मध्ये आहे सणाला. हा, उद्या भोगी.
बस होतं इकडे.
उद्या भोगी. यात्रा होय. होय. होय.
चांगलं झालंय का बाबा काय?
बस नको.
मग गेली का नाही?
अरे शिवने चल जेवाय. हा हा जेवायचं नाही होय?
पूनम, तुला नाही जेवायचं?
मला नाही आता जेवायचं. त्या गोळ्या खायच्या ते मला जेवायचं, पण चाललंय माझ्या
आपल्याला एकदा भूक लागली एकदम नाही निघत.
शेवग्याची शेंग गावरान आहे, त्याच्यामुळं चवदार लागते. चला मग भावानं बहिण, चाललंय दाजीचं जेवण आता. संध्याकाळी तर हा जमन व्हिडिओ टाकायला बरं का संध्याकाळी बी. आता दाजी आहे तोपर्यंत येत आहेत व्हिडिओ टाकायला जमते हो, मिळती सवड.